आणि काल आपण लाईव्ह आलेलो नाही, काही थोडी अडचण होती, त्याच्यामुळं आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. जर तुम्ही कुठून बोलता तर कमेंट करा, कुठल्या भागातून तुम्ही लाईव्ह आहे, चॅटिंग करा, सांगा कुठल्या भागातून तुम्ही बोलतायत. लवकर जॉईन व्हा फटाफटा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. आज 16 ऑगस्ट, बघू किती लोक लाईव्ह होते. मागच्या वेळेस 2-3 वेळेस आपण लाईव्ह आलो, परंतु लाईव्ह आल्याच्या नंतर असं दिसायचं की बाहेरचे लोकच लाईव्ह असायचे, कारण मागच्या लाईव्हमध्ये आपले काही नेपाळचे काही मित्र होते, ते लाईव्ह होते, आणि काही UPचे, काही बिहारचे, राजस्थान, ओडिसा ह्या राज्यातून लोक आपल्याशी लाईव्हला जोडले गेले. परंतु महाराष्ट्रातून फार थोडे लोक जॉईन होते आणि महाराष्ट्रातून कोणी मेसेज पण केले नाहीत. बाकीचे लोक जे आहेत UPवरून, बिहारवरून, हे लोक फक्त अर्धा तास ते लोक चर्चा करत होते, डिस्कस करत होते, परंतु महाराष्ट्रातून कोणीच जॉईन झालेलं नव्हतं. आता बघा कोणी लाईव्ह असतील तर बघा आणि लाईक करत चला. चॅनलवर जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. मागच्या वेळेस आपण चर्चा केली होती अनेक विषयावरती, भरपूर लोक पण होते लाईव्हला. बघू आता आज कोण कोण लाईव्ह होते आणि लाईव्ह आल्यानंतर आपण बोलू. कुठून बोलताय, काय बोलताय हे जर समजलं तर मग तसंच लाईव्हवर चर्चा करता येते, वेगवेगळ्या विषयावर कुठल्याही संदर्भात चर्चा करता येते. तर आजचा जे आपला लाईव्ह आहे, आजच्या लाईव्हमध्ये तरी कमसे कम मराठी माणसं येतील असे आपण आशा करूया. मागची जी लाईव्ह झाली त्या लाईव्हमध्ये आपले नेपाळचे काही मित्र होते, त्यानंतर ओडिसा, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातले लोक आपल्याशी जोडले गेले आणि त्या लोकांनी आपल्या लाईव्हमध्ये सहभाग घेतला. परंतु महाराष्ट्रातील फार कमी लोक आपल्याशी लाईव्हमध्ये होते आणि कोणी मी तसा मेसेज बी केला नाही. आता जर तुम्ही लाईव्ह बघत असताल तर नक्कीच सांगा की तुम्ही लाईव्ह कुठून बघतायत आणि कुठल्या जिल्ह्यातून आहेत, कुठल्या तालुक्यातून आहेत, हे सांगितलं तर बोलायला अजून थोडंसं मजा येईल. सध्या पाऊस पडतोय सगळीकडेच मित्रांनो. आता जे आपण लाईव्ह पाहताय ते मी पुण्यातून करतोय आणि तुम्ही कुठल्या भागातून आहात कमेंट करा. मागच्या लाईव्हमध्ये काल फक्त आपण लाईव्ह आलो नाही, तसं आपण दररोज लाईव्ह येतोय, परंतु काल लाईव्ह येता नाही आलं. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे कालच आपण लाईव्ह आलो नाही, पण त्याच्या आधी आपण सलग 3 दिवस लाईव्ह आलो होतो आणि त्या तीनही दिवसामध्ये त्या लाईव्हमध्ये बाहेरचे लोक होते, हे आपल्याशी जोडले गेले होते, म्हणजे बाहेर राज्यातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे, आणि त्यांच्याबरोबर आपण व्यवस्थित चर्चा केली. लाईव्ह पण खूप छान झालं, मजा आली त्या लाईव्हसाठी. आता आजच्या लाईव्हमध्ये बघू कोण कोण आपल्याशी जोडलं जाते किंवा कोण येते लाईव्हमध्ये. जर लाईव्ह बघणारे तुम्ही नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि लाईव्हला जॉईन व्हा. पावसाचं वातावरण सध्या इकडं आहे, पाऊस कंटिन्यू पडतोय, झिमझिम सारखी चालू आहे. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये कळवा. पाऊस तुमच्याकडं आहे नाही, काय कंडिशन आहे? कोण आहे कोण आहे मॅसेज तर कोणाचा आलेला नाही. हो हो हो, उजेडाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. या असं रा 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 पाहू असं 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 बसतो जरा, म्हणजे थोडंसं उजेड पडन. लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्या घरात लाईट जर कमी आहे त्याच्यामुळं काय हरकत नाही. पण 4 लोक आहेत लाईव्ह. सुमनप्रीत, मेरी लव मॅरेज होगी? <laughs> सुमनप्रीत सुमनप्रीत भाई जो है वो पूछ रहे, मेरी लव मैरिज होगी? होगी होगी, क्यों नहीं होगी, लव मैरिज होगी. और बैलेंस सिंह चड्डा पूछ रहे, तुम काय तुमकी भालो भोशी आम्ही तुमको तुमकी भालो भोशी काय. भाई जो लिख रहे हैं, बैलेंस सिंह चड्डा भाई साहब जो है, उन्होंने कहा है आम्ही तुम्हाकी भालो भाषी. ठीक है भाई, अभी मैं तो महाराष्ट्र से हूँ और मराठी मानुस हूँ. महाराष्ट्र के पुणे जिले से मैं बोल रहा हूँ और आपने जो मैसेज किया है, धन्यवाद आपका. सुमनप्रीत साहब जो है उनको भी धन्यवाद, वो भी हमारे साथ ज्वाइन हुए हैं. और हालांकि मेरा जो ऑडियंस है सब मराठी ऑडियंस है, लेकिन आप अगर ज्वाइन हुए हैं और आप देख रहे हैं तो इसलिए मैं थोड़ा सा मराठी में बात कर रहा हूँ, थोड़ा सा मराठी में बात कर रहा हूँ और थोड़ा सा प्रॉब्लम होता होगा दिखने में क्योंकि थोड़ा सा लाइट कम है यहाँ पे, तो ठीक है, लेकिन आप देखो कुछ तो बात तो होगी, हम जुड़ जाएंगे, वैसा कुछ लाइट दिक्कत नहीं देगी ऐसा मुझे लगता है, क्योंकि अगर हम इंसान है किसी से जुड़ना चाहे तो कैसे भी जुड़ सकते हैं, ऐसा कुछ नहीं है कि काला है, गोरा है, क्या है, ये कुछ हम यही देखते हैं कि हमारे सामने जो आदमी है, जो इंसान है, वो कुछ ना कुछ हमसे बातें कर रहा है और इसीलिए वो हमसे जुड़ रहा है. बंद केलं काय तो हॉटस्पॉट? लिंडो वॉइस रेडो क्रेवेनल नार्देली आरडे काय ओरिवल नार्डी जो है उनका मैसेज आया है. क्या भाषा में है वो, भाषा मेरे को समझ में नहीं आ रही, लेकिन ठीक है, उन्होंने भी मैसेज किया है. मराठी माणसं का लाईव्ह येत नाहीत हीच मला कळायला तयार नाही, कारण मी बऱ्याच दिवस मी बघितलं, मागच्या बी काही दिवसापासून बघितलं, बाहेरचेच लोक लाईव्ह येतात आणि मग त्याच्यामुळं आपण त्यांच्याशी हिंदीमध्ये कधी मध्ये बोलतो. मराठी माणसं जर लाईव्हमध्ये आले तर अजून थोडी मजा आली असती, कारण त्यांच्याबरोबर बोलायला, कारण आपण महाराष्ट्रातून असल्यामुळं. परंतु इथं काय होतंय की मागच्या वेळेस बघितलं बरेचसे लोक बाहेरचे होते आणि आजही बाहेरचेच लोक दिसत आहेत. सुमनप्रीत, बॅलन्सिंग चड्डा या लोकांनी मेसेज केलेले आहेत. धन्यवाद धन्यवाद सुमनप्रीत और बैलेंसिंग चड्डा, आपको भी धन्यवाद, आप लाईव पे ज्वाइन हुए. ठीक है भाई.
टॉप फॅन्स क्राऊन आ रहा है. पाऊस इकडं पडतोय सध्याच्या टायमाला. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही? इथं पाऊस चालू आहे. अजून कोण आहे लाईव्ह? मराठीमध्ये मराठी माणसं असतील ना कोणी महाराष्ट्रामधले, तर लगेच मेसेज करा मित्रांनो, कुठून तुम्ही लाईव्ह बघताय ते. बाहेरचे लोक तर आहेत जॉईन झालेले, पण काय होते मग त्यांच्यासाठी मला हिंदीमध्ये बोलावं लागते. पण आपले जर मराठी माणसं असतील ना लाईव्हमध्ये, तर मला हिंदी बोलायची गरज नाही. मग आपलं सटर फटर मराठीमध्ये बोललं, सटर फटर नाही म्हणता यायचं मला, पण आपली जी भाषा आहे मराठी भाषा, ही आता कुठं बी कशी बी वळती. तशी पाहिलं तर आपली भाषाच एक नंबर आहे. म्हणजे माझा उद्देश होता बोलण्याचा की मराठी भाषा जी आहे ही अशी कशी बी बोलता येते आणि मराठी भाषेची मजाच काहीतरी वेगळी आहे. बोलण्यात बी, बोलताना बी. आता शेवटी ती आमची मातृभाषा असल्यामुळं काय होतं आहे, आपल्याला मराठीमध्ये बोलायला पण मजा येते. आता किती लोक जॉईन होतेत. मित्रांनो, गणपती तयारी कसं काय तुमच्याकडं? गणपतीचा मोसम जो आहे महाराष्ट्रामध्ये खतरनाक असतोय. गणपतीचं म्हणलं तर वातावरण तसं पुण्यात पण गणपती भारी असतात. पुण्यात पण गणपतीचा खूप माहोल असतो. मुंबईमध्ये पण गणपतीचा माहोल असतो. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच गणपतीचा उत्सव हा खतरनाकच असतो. एकदम चांगल्या प्रकारे कार्यक्रम वगैरे मस्तपैकी असतात आणि एकंदरीत भारी असते.
कोण येतं हे लाईव्हमध्ये? लाईव्ह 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 दोघा तिघांनी मेसेज केलेले आहेत फक्त. 12 मिनटं झालेले आहेत मित्रांनो. आपण फक्त अजून म्हणजे अर्धा तास रोज लाईव्ह येतो, आपल्याकडे थोडासा वेळ आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण लाईव्ह बंद करणार आहोत. तोपर्यंत या लवकर फटाफटा बोला आपल्याशी, कुठून बोलतायत, काय बोलतायत, लाईव्ह चर्चा करण्यासाठी. तर मित्रांनो, सध्याचं जे वातावरण आहे म्हणजे सध्याच्याला काय होते, आपल्याकडं गणपतीची तयारी करण्याची धामधूम चालू आहे. गणपतीची तयारी करण्यासाठी आता लोक जी मंडळ आहे ती मंडळ आपापल्या कामाला लागलेत आणि दरवर्षी गणपतीचा जो माहोल असतो हा काहीतरी वेगळाच असतो. गणपतीचं जे वातावरण असतं ते 8-10 दिवस खूप आनंदाची जातात. गणपतीची तयारी करणं, त्या ठिकाणी मग रोज मंडळ जी आहे ती संध्याकाळी वेगवेगळे कार्यक्रम आणि मग वातावरण वेगळं असतं. आम्ही ज्यावेळेस लहानपणी आम्ही गणपती बसवायचो, म्हणजे आम्ही गावाकडं आमच्या गल्लीमध्ये, तर ते एकच मजा असायची वेगळी. म्हणजे आमचे जे मित्र आहेत, आम्ही 10-15 लोक एकत्र जमणार, मग ते गणपतीची जे शेड आहे ती गणपतीच्या ठिकाणी बसवायचं, त्या ठिकाणी एक शेड बनवायचं, त्यानंतर मग सजावट करायची. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टीचा आनंद मस्त असतो गणपतीच्या मोसममध्ये. त्यामुळे ही जी 10 दिवस आहेत गणपतीची, ही कधी निघून जाते हीच कळत नाही. मस्त मजेत दिवस जात असते त्या गणपतीची आणि मजा येते ह्या दिवसांमध्ये. तसं बाकीच्या राज्यात बी प्रत्येक राज्यामध्ये आपापल्या हिशोबाने सण असतात आणि ते लोक सण साजरा करतात. तर काल आपला 15 ऑगस्ट झाला. 15 ऑगस्टच्या बी काही आठवणी येतं. लहान असताना गावाकडं काय व्हायचं, 15 ऑगस्टला आमच्या म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही राहायचो लहानपणी शाळेत असताना, मग आमची सकाळीच आता उद्याच्या 15 ऑगस्ट आहे म्हणून आदल्या दिवशी आम्ही मग काय करायचो, कपड्यांना इस्त्री करायचो. त्यावेळेस इस्त्री बी नसायची, मग इस्त्री काय करायचं, तांब्या असायचा एक, त्या तांब्यामध्ये कोळसा टाकायचा आणि कोळसा टाकल्यानंतर मग त्या तांब्याने काय करायचं, इस्त्री करायची. तांब्याचा म्हणजे तांब्याचा जो तांब्या धातू जो असतो ना, तांब्याचा तांब्या <laughs> किंवा पितळाचा तांब्या. मग त्या तांब्यामध्ये हे टाकायचं, हार टाकायचा, म्हणजे कोळशाचा हार टाकायचा आणि मस्तपैकी मग शर्टाला, पॅन्टी याला शाळेतल्या ड्रेसला इस्त्री करायची. आणि त्यावेळेस स्टिकर मिळायची. ती जी स्टिकर होती ना, ते स्टिकर असे जर शर्टावर ठेवले आणि त्याच्यावरून जर ती तांब्याचा पितळा जर म्हणजे तांब्याचं फिरवला तर काय व्हायचं, ते स्टिकर ते उमटायचं. फुलाचं असायचं, वेगवेगळ्या किंवा शिवाजी महाराजांचं असायचं, आंबेडकरांचं फोटो असायचे आणि ते फोटो मग त्या याच्यावरती उमटायचे. तर मग त्यावेळेस आम्ही काय करायचो, उद्या 15 ऑगस्ट आहे म्हणून आदल्या दिवशी 14 तारखेला, 14 ऑगस्टला मग ती संध्याकाळी उद्याच्या 15 ऑगस्टची तयारी म्हणून आम्ही मग ती स्टिकर लावायचो शर्टाला आणि ती तांब्याची इस्त्री करायची आणि मग त्यांनी ती स्टिकर उमटायचं खिशावर तिरंगी झेंड्याचं. ते भारी वाटायचं. मग सकाळी उठायचं लवकर, उठल्यावर मग गावामध्ये फेरी निघायची आमची, प्रभात फेरी. तर अख्ख्या गावातल्या ज्या गल्ली बोळी, त्या गल्ली बोळीतून आम्हाला शाळेतले शिक्षक फिरवायचे. घोषणा मग असायच्या, घोषणा बी जोराजोरात जोराजोरात घोषणा द्यायचो आम्ही. गावात सगळीकडं फेरी काढल्याच्या नंतर मग आमची जी फेरी आहे सगळी प्रभात फेरी ही ग्रामपंचायतच्या समोर यायची. ग्रामपंचायत समोर आल्यानंतर मग ती ग्रामपंचायतच्या समोर जो झेंडा आहे त्या ठिकाणी झेंडा वंदन व्हायचं आणि तिथला कार्यक्रम झाल्यावर मग आम्ही शाळेत जायचो आमच्या मराठी शाळेमध्ये. मग त्या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. शाळेतली पोरं जी आहे, शाळेतल्या पोरांची भाषणं व्हायची. पोरांनी अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम घेतलेला असायचे. त्याच्यामध्ये मग लहान मुलांचे डान्स म्हणा, त्यानंतर लहान मुलांचे डान्सचा कार्यक्रम असायचा. लहान मुलांच्या डान्सचा कार्यक्रम असायचा. मग ती सगळे जे मुलांचा कार्यक्रम झाला डान्सचा ह्याचा त्याचा, त्यानंतर मग आपण जास्त आमचं लक्ष कुठं असायचं, खाऊकडं. कारण खाऊ मिळायचा ना, कार्यक्रम संपल्याच्या नंतर खाऊ मिळायचा आणि मग ते सगळं लक्ष खाऊकडं असायचं आणि मग ते खाऊ घ्यायचा आणि खाऊ घेतल्याच्या नंतर मग आम्ही आमच्या घरी जायचो. अशी मजा यायची लहानपणी. झेंडावंदनाचा कार्यक्रम असायचा, उद्या त्याला झेंडावंदन म्हणायचो आम्ही लहान असताना. मग तिथंच आता त्यानंतर मग मोठा झाल्याच्या नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी बदलतात, भावना बदलतात. पण तो लहानपणीचा जो काळ आहे त्यावेळेस एक वेगळीच भावना असायची. ज्यावेळेस राष्ट्रगीत चालू असायचं त्यावेळेस मनामध्ये अशी वेगळी भावना असायची. राष्ट्रप्रेम काय, देशभक्ती काय, ह्या गोष्टी लहानपणी नव्हत्या कळत, परंतु एक वेगळी अशी भावना मनामध्ये त्यावेळेस यायची. ज्यावेळेस राष्ट्रगीत चालू असायचं त्यावेळेस ती भावना सगळी मनामध्ये यायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता कुठंतरी मागं पडल्यात. आता वय झाल्याच्या नंतर मग थोडंसं त्या गोष्टीला विसर पडला आहे म्हणा किंवा थोड्याशा त्या गोष्टी सगळ्या मागे पडल्यात. परंतु आजही 15 ऑगस्ट म्हणलं तर एक थोडीशी एक वेगळाच असा अंगावर काटा आल्यासारखं होतो आणि वेगळी भावना मनामध्ये येते. शेवटी आपण या देशाचे नागरिक आहोत, या देशामध्ये आपण राहतो, त्यामुळं मग काय होतं की देशप्रेमाची भावना ऑटोमॅटिकच तुमच्या मनामध्ये यायला लागते. आणि ह्या लहानपणीच्या आठवणी तुमच्यासमोर मी शेअर केल्या. तर मित्रांनो बघू लाईव्ह अजून आपण थांबणार आहोत एक 10 मिनटं. 10 मिनिटानंतर आपण लाईव्ह बंद करणार आहोत. जर कोणी नवीन असताल चॅनलवरती तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि बघू लाईव्हला किती लोक येत आहेत ते. तर चला ठीक आहे मित्रांनो, आजचा लाईव्ह आपण या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा उद्याच्याला लाईव्ह होत आणि असं आपण दररोज लाईव्ह येणार आहोत. तर ठीक आहे, आजच्या लाईव्हमध्ये जेवढे लोक आपल्याशी जोडले गेले होते सगळ्यांचे धन्यवाद, आभार. गुड नाईट मित्रांनो, भेटूया आपण उद्याच्या लाईव्हमध्ये.